नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 23 Mayl 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या पौर्णिमा आहे, नक्षत्र विशाखा आहे, योग परिघ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:03 ते 10:43 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:48 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:04 ते 3:44 आणि यमगंड काळ पहाटे 5:43 ते 7:23 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी, गुरु आणि शुक्राबरोबर प्रतियोग करणार आहे. नेपच्यून बरोबर गुरु शुक्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे गुरु शुक्राची युतीसुद्धा आजच्या दिवशी होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या नेपच्यूनबरोबर द्वितीयातला गुरु शुक्र लाभ योग करणार आहे. द्वितीयामध्ये गुरु शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर पडू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. इझी मनीच्या मागे जाऊ नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर तुमच्या राशीतला गुरुशुक्र लाभ योग करणार आहे. तुमच्या राशीत गुरुशुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या षष्ठ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दशमातला नेपच्यून आणि व्ययातले गुरुशुक्र हे लाभ योग करणार आहेत. व्ययात गुरुशुक्राची युतीसुद्धा होणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंधात ताणले जाऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर लाभातला गुरुशुक्र लाभयोग करणार आहे. याचप्रमाणे लाभातल्या गुरुशुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जाऊ शकतील, काळजी घ्या. मात्र भाग्याचे साथ तुम्हाला आजच्या दिवशी उत्तम प्रकारे लाभू शकेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर दशमातला गुरुशुक्र लाभ योग करणार आहे. दशमामध्ये गुरुशुक्राची युतीसुद्धा होणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल. मात्र घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. अनपेक्षित काही धनलाभ होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. भाग्यामध्ये गुरुशुक्राची युती सुद्धा होणार आहे. भाग्यातल्या गुरुशुक्राबरोबर सप्तमातला नेपच्यून लाभयोग करणार. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. थोडंसं फिरणं होईल, ट्रॅव्हलिंग थोडंसं जास्त होईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी प्रत्यक्ष रूपात घेऊ नका. मात्र दिवस तुमच्यासाठी असे अतिशय शुभफलदायी राहील. काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला, काही काही चांगल्या इंट्युशन्स आजच्या दिवशी मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठातला नेपच्यून आणि अष्टमातला गुरुशुक्र परस्पर लाभ योग करणार आहे. षष्ठामध्ये गुरु शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. खर्च आजच्या दिवशी जास्त प्रमाणात होऊ शकतील. काळजी घ्या. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरु शुक्राबरोबर रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातले गुरु शुक्र आणि पंचमातला नेपच्यून हे परस्पर लाभ योग करणार आहे. सप्तमामध्ये गुरु शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमची मानसिकता आजच्या दिवशी जास्त अधीर होईल. जास्त प्रमाणात तुम्ही इमोशनल राहाल, त्याच्यामुळे घेतलेले निर्णय चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. काही चांगले लाभ मिळू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातला नेपच्यून आणि षष्ठातले गुरुशुक्र परस्पर लाभ योग करणार आहे. षष्ठात गुरुशुक्राची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे बऱ्याच प्रमाणात स्ट्रेस, टेन्शन, फ्रस्ट्रेशन जाणवेल. जी कामं हाती घ्याल ती पूर्णतः कठीण होऊन बसतील. त्याचमुळे दगदग जास्त होईल, धावपळ जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल, परंतु त्यामधून तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळणार नाही. त्यामुळे थोडीशी चिडचिड तुमची आजच्या दिवशी जास्त प्रमाणात होऊ शकेल. काळजी घ्या, आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं छोटी असेल किंवा मोठी अजिबात घेऊ नका. स्वतःच्या मानसिकतेवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या तृतीयातला नेपच्यून आणि पंचमातला गुरुशुक्र हे परस्पर लाभ योग करणार आहे. पंचमामध्ये गुरुशुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कागदोपत्री व्यवहार आर्थिक संदर्भात करताना थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आजच्या दिवशी काही चांगले उत्तम लाभ मिळतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळतील. आजच्या दिवशी थोडं फिरणं वगैरे जास्त होईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या द्वितीयातला नेपच्यून आणि चतुर्थातला गुरुशुक्र हे परस्पर लाभ योग करणार. चतुर्थामध्ये गुरुशुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर थोडेसे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. घरामध्ये महत्त्वपूर्ण कामं किंवा वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला रवी, तृतीयातला गुरु शुक्र आणि तुमच्या राशीतला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार आहे. तृतीयामध्ये गुरु शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय प्रत्यक्ष रूपात आजच्या दिवशी घेऊ नका. काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसेल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 23 Mayl 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.